नमस्कार, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही काय काय खरेदी केलेलं आहे हे दाखवणार आहे. पाथरीमध्ये विमल कलेक्शन या दुकानावर मान्सून सेल लागलेला आहे, तेथे आम्ही खरेदी केलेले आहे. तुम्हाला दाखवते आम्ही काय काय खरेदी केलेलं आहे. मान्सून सेल कधी लागला होता हे मी तुम्हाला सांगते. एक जुलैला मान्सून सेल लागलेला होता, तर पंधरा ऑगस्ट पर्यंत मान्सून सेल आहे. तर आम्ही काल साडेपाच वाजता खरेदी करण्यासाठी गेलो. पहा मग आम्ही साड्या साड्या खरेदी केल्यात. आम्ही आणखी बरेचसं खरेदी केलेलं आहे, हे तुम्हाला मी दाखवते. पहा मग ही साडी ही साडी पण तिथेच खरेदी केलेली आहे. ची किंमत नऊशे रुपये आहे, तर चारशे पन्नास रुपयाला ही साडी आपल्याला भेटलेली आहे. मान्सून सेल म्हटलं की पन्नास टक्के डिस्काउंट येतं. पहा ही साडी, ही ही साडी पण घेतलेली आहे तिथेच. पाचशे छप्पन रुपये किंमत आहे. ह्या साडीची किंमत पाचशे रुपये आहे, तर ही साडी आपल्याला अडीचशे रुपयामध्ये भेटलेली आहे. पंधराशे नव्वद रुपये. ह्या साडीची किंमत साडेआठशे रुपये आहे, तर आपल्याला ही साडी चारशे पंचवीस रुपयाला भेटलेली आहे. पहा आता आपण ह्या साड्या पाहिलेल्या आहेत. तुम्हाला मी सांगते ह्यातल्या किती साड्या मला घेतलेल्या आहेत. ही एक साडी मला घेतलेली आहे, ही एक साडी मला घेतलेली आहे, ही साडी सासूबाईंना घेतलेली आहे, ही पण साडी सासूबाईंना घेतलेली आहे आणि ही पण साडी सासूबाईंना घेतलेली आहे. बाकीची खरेदी केलेली दाखवते तुम्हाला. पहा हे बेडशीट पण तिथेच खरेदी केलेले आहे. हे बेडशीट सातशे रुपयाला होतं, तर आपल्याला तिथे साडेतीनशे रुपयाला भेटलेलं आहे. ह्या पायपुसण्या पण आपण तिथे खरेदी केलेल्या आहेत. ह्या पायपुसण्या ऐंशी रुपयाला होत्या, तर आपल्याला ह्या चाळीस चाळीस रुपयाला भेटलेल्या आहेत. जुलैची प्राइस नऊशे रुपये होती, साडेचारशे रुपयामध्ये भेटलेला आहे. थंडीच्या दिवसात गावाकडे खूप थंडी असते, म्हणून आम्ही ही धुलाई घेतलेली आहे.
हे पण आम्ही पांघरण्यासाठी घेतलेलं आहे. याची प्राइस सातशे रुपये आहे, तर आपल्याला हे भेटलेलं आहे तीनशे पन्नास रुपयामध्ये. वापर आपल्या दोन प्र प्रकारे करता येतो, एक बेडवर अंथरूण टाकण्यासाठी व आपल्याला पांघरण्यासाठी याचा वापर करता येतो. आहे. ही खरेदी तुम्हाला कशी वाटली, साड्या कशा वाटल्या, ब्लँकेट कसं वाटलं, बेडशीट कसं वाटलं, पायपुसण्या कशा वाटल्या हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. काही बोलण्यात चुकलेलं असलं तर मला समजून घ्या, कारण मी हे व्हिडिओ करण्यासाठी नवीन आहे. लाईक व शेअर करा.